दैव देतं आणि कर्म नेतं या म्हणीची तंतोतंती प्रचिती कोणाला पाहिजे असेल तर ती महाराष्ट्रातील congress पक्षाकडे बघितली तर येऊ शकेल. नेत्यांची निष्क्रियता आणि कार्यकर्त्यांचा कर्मदरिद्रीपणा असूनही महाराष्ट्रातील मतदार वेळोवेळी काँग्रेसच्या पारड्यात आपली मतं टाकतात. परंतु मतदारांच्या या समर्थनाची किंवा उपकाराची जाणीव congress ठेवत नाही, हे गेल्या दोन अडीच दशकांमध्ये वारंवार दिसून आलंय. लोकसभा निवडणुकीत अनपेक्षित भरघोस यश मिळाल्यानंतर vidhan parishad निवडणुकीत काँग्रेसने जे पहिले पाढे पंचावन्न गिरवले त्यावरून हेच दिसून आलंय. vidhan परिषदेच्या निकालानंतर महाराष्ट्राच्या राजकारणात काँग्रेसबद्दल बऱ्याच चर्चा होऊ लागल्या. काय आहेत त्या चर्चा, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी श्रेया अरुण, गाजावाजामध्ये आपलं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीत भाजप आत्मविश्वासाने भरलेला होता. त्याच्या जोडीला अधिकृत पक्ष म्हणून मान्यता मिळवलेले shivsena व राष्ट्रवादी पक्षाचे गट होते. त्या तुलनेत congress पक्षातील अर्धे अधिक नेते पक्ष सोडून गेलेले, कार्यकर्त्यांची वानवा, त्यात भरीसभर मित्र पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे shivsena आणि राष्ट्रवादी congress पक्ष sharad pawar हे फुटीमुळे कमजोर झालेले गट. त्यामुळे ही निवडणूक एकतर्फी होईल असा बहुतेकांचा अंदाज होता, पण तो निकालांनी खोटा ठरवला. महाविकास आघाडीने तीस खासदारांसह दणदणीत यश मिळवलं. त्यात तेरा खासदार असलेल्या काँग्रेसला सर्वात मोठा पक्ष असल्याचा फायदा मिळाला. अन्य कोणता पक्ष असता तर या यशाने त्याला हुरूप आला असता आणि vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीने त्याने कंबर कसली असती. मात्र अवसानघात करायची सवय असलेल्या काँग्रेसने तसं काही केलं नाही, हे vidhan parishad निवडणुकीत दिसून आलं. या निवडणुकीत congress पक्षाकडे पहिल्या पसंतीची पंधरा मतं अधिक होती. त्या मतांचं पक्षाने व्यवस्थित नियोजन केलं असतं तर महाविकास आघाडीचे जयंत पाटील सहज निवडून आले असते. मात्र या अप्रत्यक्ष निवडणुकीचं नियोजन करण्यात congress अपयशी ठरला. त्या तुलनेत devendra fadnavis यांच्या नेतृत्वाखालील भाजपने अप्रतिम नियोजन करत आपला नववा उमेदवार निवडून आणला आणि लोकसभा निवडणुकीच्या धक्क्यातून आपण सावरलो असल्याचा संदेश दिला. ही निवडणूक केवळ एका उमेदवाराला निवडून आणणं किंवा अन्य पक्षावर कुरघोडी करणं एवढ्यापुरती मर्यादित नव्हती. अवघ्या दोन महिन्यांवर येऊन ठेपलेल्या vidhansabha निवडणुकीच्या दृष्टीने आपण किती तयारीत आहोत हे दाखवण्याची ती एक संधी होती. या मतदानाच्या केवळ एक आठवडा आधी mahayuti तील पक्षांनी मुंबईत मेळावा घेतला. अत्यंत घाईघाईने बोलवलेल्या त्या मेळाव्यालाही बऱ्यापैकी गर्दी जमली होती. मेळाव्यात बोलणाऱ्या सर्वच नेत्यांनी कार्यकर्त्यांनी गाफीलपणा दूर ठेवण्याची तसंच आपापसातील एकोपा कायम ठेवण्याची गरज व्यक्त केली होती. लोकसभा निवडणुकीत mahayuti आणि महाविकास आघाडी यांच्या मतांमध्ये अवघ्या दोन लाखांचा फरक आहे हे त्यावेळी प्रत्येक व्यक्तीने ठासून सांगितलं होतं. आपण एक दिलाने काम केलं तर हे अंतर भरून येणं अवघड नाही हे त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं.
जी गोष्ट त्या नेत्यांनी जाहीरपणे सांगितली ती महाविकास आघाडीच्या नेत्यांनी कानाआड केली, हेच विधान परिषदेने दाखवून दिलं. एकीकडे mahayuti पहिल्या आणि दुसऱ्या पसंतीच्या मतांची तपशीलवार बेगमी करत असताना महाविकास आघाडीतील घटक पक्ष मात्र एकमेकांवर कुरघोडी करण्यात गुंतले होते. uddhav thackeray यांना मुख्यमंत्री पदाचा चेहरा करावा यासाठी संजय राऊत आग्रह धरत होते, तर कुठलाही एक चेहरा नसावा म्हणून nana patole एक बाजू लावून धरत होते. त्याचा व्हायचा तोच परिणाम झाला, किंबहुना त्याचा महायुतीला जो हवा तोच परिणाम झाला. काँग्रेसच्या या बेफिक्रीमुळे महाविकास आघाडीचा एक उमेदवार पराभूत झाला एवढंच या निवडणुकीचं फलित नाही, काँग्रेसची अनेक मतं फुटली अशीही चर्चा निकालानंतर सुरू झाली. याचा अर्थ निवडणुकीत जनाधार मिळाला तरी एकसंघपणा आणि एक दिली या काँग्रेसमध्ये अजूनही आलेल्या नाही. तसं नसतं तर पुण्याचे congress शहराध्यक्ष आषाढी वारीमध्ये गेलेले असताना त्यांच्याच पक्ष सहकाऱ्यांनी त्यांच्या विरोधात पक्षश्रेष्ठींकडे तक्रारी केल्या नसत्या. अरविंद शिंदे हे निवडणुकीच्या काळात निष्क्रिय राहिले म्हणून पुण्यात काँग्रेसचा पराभव झाला असा शोध या नेत्यांनी लावला आणि त्यांनी शिंदे यांच्या विरोधात कारवाया सुरू केल्या. एवढंच कशाला, आता गद्दारांची नावं जाहीर करू आणि त्यांच्यावर कारवाई करू असा इशारा congress नेत्यांनी दिलाय. तिकडे काँग्रेसचे अनेक आमदार आम्ही क्रॉस वोटिंग केलं नाही म्हणून आणाभाका घेत आहेत. congress जेव्हा ऐन भरात होती, केंद्रात आणि राज्यात तिची एक हाती सत्ता होती, त्यावेळी हे सर्व प्रकार लोकांच्या अंगवळणी पडले होते. राजकारण म्हणजे काँग्रेसच्या वेगवेगळ्या गटांनी एकमेकांच्या विरोधात डाव प्रतिडाव टाकायचे असंच लोकांना वाटायचं. मात्र आता परिस्थिती बदलली. या बदललेल्या परिस्थितीचं भान स्वतःला congress नेते म्हणून घेणाऱ्या मंडळींना अजूनही आलेलं नाही. पक्षश्रेष्ठी उर्फ हाय कमांड यांच्या नावाने सर्वत्र मिरवायचं आणि इतिहासातील पुण्याईच्या बळावर मतदारांना मतांची गळ घालायची ही काँग्रेसची शैली झालेली आहे. त्यांच्या याचनेला प्रतिसाद देऊन मतदार जेव्हा भरभरून यश देतो तेव्हा त्याची बूज राखायची दानत सुद्धा काँग्रेसची मंडळी दाखवत नाहीत. फार दूर जाण्याची गोष्ट नाही, गेल्या vidhansabha निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीस मध्ये भाजप सेना आणि congress राष्ट्रवादी congress असा सामना झाला होता. त्यावेळी एकशे पाच आमदार असलेला भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला. त्या खालोखाल shivsena व राष्ट्रवादी congress यांना यश मिळालं. परंतु काहीही प्रयत्न न करता किंवा हातपाय न हलवता म्हटलं तरी चालेल, काँग्रेसचे सत्तावीस आमदार निवडून आले. हा आकडा पाहून बाकीच्या मंडळींना सोडा, खुद्द काँग्रेसच्याच लोकांना आश्चर्य वाटलं होतं. त्यानंतर महाराष्ट्राच्या राजकारणातील प्रसिद्ध घडामोडी घडल्या. uddhav ठाकरेंनी निवडणूक निकालानंतर अचानक भाजपशी काडीमोड घेतला, त्यामुळे भाजपला सरकार स्थापन करणं अशक्य झालं. एक महिन्यापेक्षा जास्त राज्यात कुठलंही सरकार नव्हतं. shivsena, राष्ट्रवादी congress व congress असे सरकार स्थापन करण्याच्या प्रयत्नात sharad pawar होते. त्यावेळी सुद्धा त्या प्रयत्नांना काँग्रेसने सुमारे एक महिना दाद दिली नव्हती. अखेर ajit pawar यांच्या त्या सुप्रसिद्ध बंडानंतर काँग्रेसच्या मंडळींना जाग आली आणि shivsena व राष्ट्रवादीसोबत त्यांनी सरकार स्थापन करण्याची तयारी दाखवली. भारताच्या बाबतीत असं नेहमी म्हटलं जातं की भारत लढाईत जिंकतो आणि तहात हरतो. त्यात थोडासा बदल करून तीच गोष्ट काँग्रेसबद्दल बोलता येऊ शकते. म्हणजे काँग्रेसचं कसं आहे की congress निवडणुकीच्या रणांगणात जिंकते आणि राजकारणाच्या मैदानात हरते. ही त्या पक्षाची पूर्वीची सवय नाही, ही अगदी अलीकडे लागलेली खोड आहे. याचं एक समर्पक उदाहरण दोन हजार सतराच्या गोवा विधानसभेच्या निवडणुकीत दिसतं. त्यावेळी लक्ष्मीकांत पार्सेकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपने निवडणूक लढवली होती. त्या निवडणुकीत congress पक्ष सतरा जागांवर विजय मिळवून सर्वाधिक जागा मिळवणारा पक्ष ठरला, तर भाजपला तेरा जागांवर समाधान मानावं लागलं. मग आपलं सरकार येणार या आनंदात congress एवढा गाफील बसला की तोपर्यंत नितीन गडकरी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने त्वरित हालचाल करून दोन अपक्ष आमदार तसंच महाराष्ट्रवादी गोमंतक पक्ष व गोवा फॉरवर्ड पार्टी ह्या दोन पक्षांच्या प्रत्येकी तीन आमदारांचा पाठिंबा त्याने मिळवला. काँग्रेसला जाग आली तोपर्यंत संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर यांनी गोव्याच्या राजकारणात परत येऊन मुख्यमंत्रीपदाची शपथही घेतली होती. आता ही तेच घडताना दिसतंय. आंधळा मागतो एक डोळा, देव देतो दोन या न्यायाने काँग्रेसला अवचित व अनपेक्षित असं यश लोकसभा निवडणुकीत मिळालं. त्यामुळे आता vidhansabha फत्ते झाली आणि पुढला मुख्यमंत्री आपलाच अशी खुशीची गाजरं काँग्रेसची मंडळी खातायत. nana patole यांच्यासारख्या प्रदेशाध्यक्षाला तर आपण वर्षावर पोहोचलोच आहोत असाच भास होतोय. परंतु प्याला आणि ओठांमध्ये जर तरच्या अनेक गोष्टी असतात अशी एक इंग्रजी म्हण आहे. मविआ आणि mahayuti यांच्या मतांमध्ये अगदी किरकोळ फरक आहे आणि vidhansabha निवडणुकीत तो भरून काढणं फारसं अवघड नाही. समोर devendra fadnavis यांच्यासारखा धुरंधर राजकारणपटू असताना आणि त्यांच्यासह eknath shinde व ajit pawar यांच्यासारखे कसलेले राजकीय मल्ल आहेत, अशा अवस्थेत विधानसभेची निवडणूक ही आपल्या हातचा मळ आहे या धुंदीत congress आहे. त्यामुळे परत रणांगणात जिंकून मैदानात हरण्याची वेळ काँग्रेसवर येणार हे सांगायला भविष्यवेत्यांची गरज नाही. राजकीय विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी गाजावाजाला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.